नमस्कार बंधू भगिनींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की स्विंग ट्रेडिंगसाठी सोप्या पद्धतीने स्टॉक कसा शोधावा, यासाठी चार पद्धती किंवा चार मार्ग मी तुम्हाला सांगितले होते. त्या पद्धतीने तुम्ही स्टॉक शोधून swing trading करू शकता. आज मी पाचवा मार्ग सांगणार आहे. तुमच्यासमोर मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्म लावलेला आहे, एस बी आय बँकेचा चार्ट लावलेला आहे आणि वन डे टाईम फ्रेम लावलेली आहे. हा जो शेअर आहे हा शेअर आपल्या बावन्न वीक हायपासून पाच ते सात टक्के खाली आलेला आहे. कारण मी एन एस सीच्या वेबसाईटवर जाऊन पाहिलं की एस बी आय बँकेच्या समोर एक हिरव्या रंगाची रेषा आहे, म्हणजे पाच ते सात टक्के हा खाली आलेला आहे. आता आपल्या बावन्न वीक हायपर्यंत पुन्हा जाणार का हा? तर यासाठी एक्युरसी आणण्यासाठी तुम्ही वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज लावू शकता किंवा बॉलिंजर बँड लावू शकता. याच्याने तुम्हाला कन्फर्म होईल की हा आपल्या बावन्न वीक हायपर्यंत जाणार का. तर बघा, तुमच्यासमोर मी बॉलिंजर बँड लावलेला आहे आणि वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज पण लावलेला आहे. वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज नाही लावला तरी चालेल, फक्त बॉलिंजर बँड लावलं तरी चालेल, कारण की बॉलिंजर बँडची मधली जी मिडल बँड जो आहे तो वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेजच आहे. तर हा बॉलिंजर बँडचा लोअर बँड आहे, हा मिडल बँड आहे, हा अप्पर बँड आहे आणि हा निळ्या कलरची रेषा जी लावली आहे ते वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज मी लावलेला आहे. तर हा आपल्या बावन्न वीक हायपर्यंत जाणार का किंवा पुढच्या स्विंगपर्यंत जाणार का? तर वीस दिवसाचे जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे किंवा बॉलिंजर बँडचा जो मिडल बँड आहे या बँडला क्रॉस करून जेव्हा स्टॉक हा वरती जातो, पुन्हा त्या लेवलला ट्वेंटी डेच्या मुव्हिंग ॲव्हरेजला किंवा मिडल बँडला टच करायला खाली येतो, पुन्हा वर गेला आणि पुन्हा तो खाली आला, टच केला. आता जर इथून तो रिव्हर्स होऊन जर वर गेला तर तो पहिले आपल्या हायपर्यंत जाणार. पहिला हाय हाय आहे सातशे ऐंशी रुपये आणि दुसरा आहे सातशे चौऱ्याण्णव रुपये. तर दुसरा हाय जो आहे तो बावन्न वीक हाय आहे पर्यंत तो जाणार का? मग यासाठी तुम्ही हे बॉलिंजर बँडने पाहिलं की तो पहिल्या आपल्या स्विंगपर्यंत तो जाणार, मग दुसऱ्या स्विंगपर्यंत तो जाणार का? यासाठी मग तुम्ही काय करायचं, तुम्ही वन वीकचा चार्ट लावायचा. वन वीकचा हा चार्ट लावलेला आहे. या चार्टमध्ये बघा, या चार्टमध्ये बावन्न वीक हाय हा आहे. बावन्न वीक हा हाय म्हणजे सातशे चौऱ्याण्णव रुपये आहे. हा सातशे चौऱ्याण्णवपर्यंत जाणार का? तर बघा, या ठिकाणी बॉलिंजर बँडमध्ये भरपूर जागा आहे, म्हणजे हा तिथपर्यंत पोहोचेल जर त्याने रिव्हर्स घेतला तर. वन डे टाईम फ्रेममध्ये बघा, तिथून तो रिव्हर्स झाला तिथून तो रिव्हर्स झाला तर तो आपल्या बावन्न वीक हायपर्यंत जाणार. तर ही याच्यामध्ये तुम्हाला ॲक्युरसी येईल की हा कुठून रिव्हर्स होऊ शकतो. ट्वेंटी डे मुव्हिंग ॲव्हरेजपासून तो रिव्हर्स होऊ शकतो. रिटेस्ट करून तो रिव्हर्स वर गे जात असेल तर तो आपल्या पहिल्या स्विंगपर्यंत जातो. पहिल्या स्विंगपर्यंत गेल्यानंतर तो रिटेस्ट पण होऊ शकतो, परत खाली येऊ शकतो, परत वरती दुसऱ्या स्विंगपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही बॉलिंजर बँड लावून एंट्री आणि टार्गेट तुम्ही ठरवू शकतात. मिडल बँडला तुम्ही एंट्री घेऊ शकतात, पण मिडल बँड क्रॉस करून रि रिटेस्ट करून जर वर वर जात असेल तो स्टॉक तर एंट्री होईल. पण कदा केव्हा काही वेळेस काय होतं, मग तो मिडल बँडला क्रॉस करून खाली पण येतो. म्हणून मिडल बँडला क्रॉस करून वर गेल्यानंतर रिटेस्ट करून पुन्हा वर जात असेल तर एंट्री होते, नाहीतर नाही. पण ही एक्युरसी कशामुळे आली? बोलिंजर बँडमुळे आली. तर तुमचा पहिला स्विंग तुम्हाला कळाला असेल, सातशे ऐंशी या ठिकाणी बॉलिंजर बँडने सातशे ब्याऐंशी रुपये दिलेला आहे आणि दुसरा दुसरा स्विंग जो आहे तो सातशे चौऱ्याण्णव रुपये आहे. सातशे चौऱ्याण्णव रुपये बॉलिंजर बँडमध्ये दिसत नाही, पण वन वीक चार्टमध्ये दिसतो. वन वीक चार्टमध्ये बॉलिंजर बँडमध्ये दिसतो. व बॉलिंजर बँडमध्ये वन वीक चार्टमध्ये आठशे पंचवीस रुपये टार्गेट दिसतो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही आपल्या शेअरमध्ये ॲक्युरेसी आणण्यासाठी बॉलिंजर बँडचा उपयोग करू शकतात. म्हणजे जो काही तुम्ही शेअर घेणार आहात, ज्याच्यात एंट्री घेणार, त्याच्यामध्ये ॲक्युरेसी आणण्यासाठी बॉलिंजर बँडचा किंवा ट्वेंटी डे मुव्हिंग ॲव्हरेजचा तुम्ही उपयोग करू शकता. हे मी एक उदाहरण दिलेलं आहे. तर हा एक पाचवा मार्ग आहे आपल्या शेअरमध्ये ॲक्युरेसी आणण्यासाठी, आपल्या स्टॉकमध्ये ॲक्युरेसी येण्यासाठी, परफेक्टपणा येण्यासाठी बॉलिंजर बँडचा उपयोग करता येतो. माझा हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही, हे लक्षात घ्या. मी सेबी रजिस्टर नाही.
तर तुम्ही याचं निरीक्षण करा, हा स्टॉक खरंच वर जाईल का इथून, आपल्या टार्गेट पूर्ण करेल का बॉलिंजर बँडपर्यंत, का तिथून त्याच्या खालीच तो का तिथून म्हणजे अर्ध्यातूनच खाली येईल, हे बघा. म्हणजे याच्यामध्ये ॲक्युरसी येते का याचं निरीक्षण करा. तुम्ही रोज पहा, एस बी आय बँकेचा चार्ट पहा, तुम्हाला कळेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.